परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे. या ज्योतिर्लिंगाचं स्पर्श दर्शन हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या ज्योतिर्लिंगामध्ये अमृत असल्याने आरोग्य प्रदान करणारी देवता असं सुद्धा मानलं जातं. त्याचबरोबर या ज्योतिर्लिंगात अमृत आणि धन्वंतरी या दोन्हीचा वास असल्यामुळे त्याला वैद्यनाथ हे नाव प्राप्त झालं. एका आख्यायिकेनुसार त्रेतायुगात रावण हा शिवाचा परमभक्त होता. हिमालयामध्ये शिवलिंगाची स्थापना करून त्याने भगवान शिवांची आराधना केली आणि रावणाच्या आराधनेने, त्याच्या पूजेने भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला वरदान मागायला सांगितलं. रावणाने हे शिवलिंग मला लंकेत स्थापन करायचंय असं वरदान मागितलं. भगवान शिवांनी हे वरदान मान्य केलं, पण एक अट सुद्धा ठेवली. ती अट अशी होती की हे शिवलिंग लंकेत घेऊन जात असताना वाटेत कुठेही ठेवायचं नाही आणि जर ठेवलं तर त्याची स्थापना तिथेच होणार. रावणाने हे मान्य केलं. ते शिवलिंग घेऊन रावण लंकेच्या दिशेने निघाला, पण वाटेत जात असताना त्याला लघुशंका लागली. तेवढ्यात समोरून मेंढपाळ येताना दिसला. त्याने त्या मेंढपाळाला जबरदस्तीने ते शिवलिंग धरायला भाग पाडलं आणि तो निघून गेला. मेंढपाळाला त्या शिवलिंगाचं वजन काही सहन होईना. त्याने ते शिवलिंग तिथेच ठेवलं आणि तो निघून गेला. रावण परत आला. त्याने पाहिलं की ते शिवलिंग खाली ठेवलेलं होतं. त्याने ते उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला ते शक्य झालं नाही. शेवटी हताश होऊन तो लंकेत निघून गेला. असं म्हटलं जातं की तो मेंढपाळ म्हणजे भगवान विष्णू स्वतः आले होते. पण त्यानंतर सर्व देवतांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि भगवान शिवांना विनंती केली की त्यांनी तिथेच विराजमान व्हावं. आपल्या सगळ्या देवतांच्या इच्छेनुसार, विनंतीनुसार भगवान शिव तिथे ज्योतिरूपात विराजमान झाले. असं हे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग.